पद्मावत चित्रपटातील जोहरचा तो भयानक प्रसंग तुम्ही बघितलाच असेल. युद्धात पराभूत झाल्यानंतर अलाउद्दीन खिलजीच्या धोक्यापासून वाचण्यासाठी तसेच आपली पावित्र्य टिकवण्यासाठी राणी पद्मिनी आणि शेकडो राजपूत स्त्रियांनी अग्नीमध्ये उड्या घेतल्या होत्या. हाच प्रसंग कोयनेच्या खोऱ्यात सुद्धा घडणार होता. काही स्त्रिया जलसमाधी घेण्यासाठी निघाल्या होत्या. तेव्हा डोक्यावरती पगडी, खांद्यावरती गोंगडी आणि कपाळावरती भंडारा लावणारा एक मेंढपाळ त्यांना भेटला. त्यांनी त्यांची समजूत काढली व त्यांना माघारी लावले. कोण होता हा मेंढपाळ? का जात होते त्या स्त्रिया जलसमाधी घेण्यासाठी? हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्कीच पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही पाहत आहात DeTaali. रॉबिनहुडचा इतिहास जगाला माहिती आहे, पण याच मातीत जन्म घेतलेल्या ढाण्या वाघाचा इतिहास फार कमी लोकांना माहिती आहे. तब्बल पंचवीस वर्ष पोलिसांसाठी कोडं आणि गरीब पीडित जनतेसाठी तारणहार बनणारी व्यक्ती म्हणजे bapu biru vategaonkar. एकोणावीसशे बावीसच्या दरम्यान सांगली जिल्ह्यातील बोरगाव येथे त्यांचा जन्म झाला. निरक्षर होते, पण चांगले वाईट, न्याय अन्याय याबद्दल त्यांना चांगली जाण होती. रात्री देवळामध्ये भजन कीर्तन करायचे, सकाळी लवकर उठून तालमीत जाऊन घाम गाळायचा, चांगल्या तगड्या पैलवानांना पलटी द्यायची, हा त्यांचा नित्यक्रम होता. अन्याय दिसला तर मुळावर घाव घालायचा, असं त्यांचे व्यक्तिमत्व. त्यांच्याच गावामध्ये रंगा शिंदे नावाचा एक सावकार होता. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. तसेच त्याची एक टोळी सुद्धा होती. स्त्री लंपट, स्त्रियांची छेड काढणे, स्त्रियांवर अत्याचार करणे हा त्याचा नित्यनियम होता. जर कोणाच्या घराबाहेर त्याची चप्पल दिसली तर त्या घरातील पुरुष मंडळी घरात जात नसे, मग घरात काही हो, त्याला अडवण्याची हिंमत कोणामध्येच नव्हती. जर कोणी अडवले तर त्याला तो मारहाण करत असे. याच रंगा शिंदेच्या भीतीने पूर्वी सांगितल्याप्रमाणे काही स्त्रिया जलसमाधी घेण्यासाठी कोयनेच्या खोऱ्यात निघाल्या होत्या. गणपतीचे दिवस होते. गावात सार्वजनिक गणपती बसलेला होता. त्यावेळेस गणपतीसमोर गावातील मंडळी भजन कीर्तन करत बसलेली होती. तेव्हा रंगा शिंदे ते दारूच्या नशेत आला आणि महिलांची छेड काढत होता. त्याला अडवण्याची धमक पोलीस पाटील, सरपंच यांच्यामध्ये देखील नव्हती. तेव्हा बापू समोर आले आणि त्यांनी त्याला अडवले व विचारले, पान सुपारी खातूस का? असं बोलून त्याला काही अंतरावर नेले व मोका मिळताच त्यांनी त्याच्या पोटामध्ये चाकू खुपसला आणि त्याच्या बट्ट्या गुल केल्या. या घटनेनंतर गावामध्ये जल्लोष झाला व पुरणपोळीचे जेवण झाल्याचे सांगण्यात येते. खून का बदला खून म्हणत रंग्याचा भाऊ अनंत देखील बापूंच्या मागावर लागला होता. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन बापूंनी त्याचा देखील कार्यक्रम लावला. या घटनेनंतर पोलीस त्यांच्या मागे लागले होते. तेव्हा बापू सह्याद्रीला शरण गेले. गावोगावी फिरत असताना तीस ते चाळीस लोकांची टोळी त्यांनी निर्माण केली. ही टोळी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी फार प्रभावी ठरली होती. रंगा शिंदे आणि अनंत शिंदे यांचा मामा बापूंच्या मागावर लागला होता. त्याच्याकडे एक लायसन्सधारी बंदूक होती. परंतु ताकारी बसस्टँडवरती बापू आणि मामा यांच्यामध्ये शूटआउट झाला. यामध्ये दोन गोळ्यांमध्ये बापूंनी मामाला गार केले होते. तेव्हाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे बापूंना बोलले होते की तुला एक दिवसही जेलमध्ये राहू देणार नाही, आज जमा हो, उद्या जामीन करतो. यावरती बापू बोलले होते की मला मारण्यासाठी बाहेर भरपूर लोक टपून बसलेत, माझ्या जीवाची हमी कोण घेणार, असे बोलून बापूंनी वेळ मारून नेली. एकोणावीसशे सहासष्ट साली बापूंच्या हातून पहिला खून झाला होता. त्यानंतर तब्बल पंचवीस वर्ष पोलिसांना ते गुंगारा देत होते. त्यातील बारा वर्ष त्यांनी भारत भ्रमण करून अध्यात्माचा मार्ग निवडला होता. एकदा मंदिरात दर्शन घेत असताना एका सिद्ध पुरुषाने त्यांना मोलाचा सल्ला दिला.
मांसाहार ही मस्तीची गोष्ट आहे, दारूचं व्यसन करू नको, त्याचप्रमाणे पैशाचा मोह देखील करू नको. यानंतर बापूंनी मांसाहार करणे, व्यसन करणे सोडून दिले. आपल्या गँगमध्ये कोणीही लोकांवर अन्याय करणार नाही याची ते नक्की काळजी करत असे. बापूंच्या नावाखाली काही व्यक्ती लोकांवर अत्याचार करत होते व पैसा गोळा करत होते. हे जेव्हा त्यांना कळले तेव्हा त्यांच्याच गँगमधील चार लोकांना त्यांनी ठार केले. त्यांच्या भागामध्ये ते न्याय निवाड्याचे काम करत असे. भावकी, जमिनीचा वाद, कौटुंबिक वाद अशा प्रकरणांमध्ये ते समसमान न्याय देत असे. त्यांना न्याय इतका प्रिय होता की त्यांनी त्यांचा मुलगा याला दोन वेळेस सज्जडदंड दिला होता, कारण की तो चुकीच्या मार्गाला लागला होता. एवढं असून त्यांनी स्वतःच्या मुलाला देखील संपवले. जवळच्याच व्यक्तीकडून झालेल्या फितुरीमुळे बापू बिरू वाटेगावकर पोलिसांच्या हाती लागले होते. तब्बल बारा मर्डर केलेले बापू बिरू वाटेगावकर केवळ रंगा शिंदेच्या केसमध्ये पुरावे भेटले म्हणून त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली होती. पुढे येरवडा जेलमध्ये असताना Arun gawali हा कुख्यात गुंड त्यांना भेटला होता. तो त्यांच्या आचार विचार आणि अध्यात्माच्या मार्गामुळे चांगलाच प्रभावित झाला होता. जन्मठेपेच्या काळात त्यांच्यातील आध्यात्मिक वृत्ती आणखीन वाढली होती. अभंग त्यांनी तोंडपाठ केले होते. गुन्हेगारी वृत्ती असलेल्या लोकांपासून त्यांनी दुरावा निर्माण केला होता. जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यांच्यामध्ये अंतर्बाह्य असा बदल झाला. ते लोकांना प्रवचन देऊ लागले. त्याचप्रमाणे खून केलेल्या गुंडांचे कारनामे ते लोकांना सांगून स्वतःबद्दल सहानुभूती निर्माण करत होते. अन्यायाविरुद्ध लढणारा ढाण्या वाघ म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण झाली. वयाच्या शहाण्णव्या वर्षी सोळा जानेवारी दोन हजार अठरा रोजी हा थरथराट थांबला. तुम्हाला काय वाटतंय, बापू बिरू वाटेगावकर कोण होते, गुन्हेगार की रॉबिनहुड? हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि असेच निरनिराळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DeTaali या चॅनलला सबस्क्राईब करा.